मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील जो काही मराठा बांधव आहे, मुंबई येथे जे काही मराठा बांधव या ठिकाणी आंदोलन करतात त्यांच्यासाठी जे काही जेवणाची व्यवस्था आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. 10 ते 15 हजार जे काही मराठा बांधव आहे त्यांच्यासाठी जेवण घेऊन अकोले तालुक्यातून हे मराठा जे काही आंदोलक आहे त्यांच्यासाठी जेवण घेऊन आले. ते जे काही मराठा बांधव आहे अकोले तालुक्यात ते घेऊन आले. संदीपराव, किती जणांचं जेवण तुम्ही या ठिकाणी आणलंय, अजून किती आता शिल्लक आहे?
आम्ही इथे जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांचं जेवण या ठिकाणी आणलेलं आहे. त्याच्यापैकी 5,001 लोकांचं वाटलं गेलंय आणि अजून जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांचं या ठिकाणी अन्न शिल्लक राहिलेलं आहे. ज्याप्रमाणे लोक येत आहेत त्याप्रमाणे त्यांना या ठिकाणी वाटप चालू आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये गावागावावरून गाड्या आल्यामुळं अन्नाची जवळजवळ इथे आजच्या दिवसाला तरी गरज भासणार नाही अशी एकंदरीत अवस्था दिसते.
काय काय आहे नवनाथजी, काय काय आहे, काय काय आहे?
यामध्ये चटणी आहे, चपाती आहे, भाकरी आहे, त्याच्यानंतर पाणी आहे, बिस्किटाचे पुडे आहेत, अजून हे बिस्किट पुडे, सर्व वस्तू ज्या आवश्यक आहे जे खाण्यासाठी त्या वस्तू दिल्या जातात.
नायकवडी तात्या, मला एक सांगा, साधारण आजची जर परिस्थिती पाहिली तर अनेकांना जेवण या ठिकाणी मिळतंय. जे काय परिस्थिती जी काय उद्भवली होती ती आज काही असं वाटत नाहीये, परंतु अजूनही काही नियोजन करावं लागेल.
अजून सुद्धा तोवर अधिवेशन चालू आहे, आपलं हे उपोषण चालू आहे, तोवर आपण सगळ्या लोकांनी आज उद्या 2 दिवसांनी परत सुद्धा लोकांसाठी आपण जे लागणारं मटेरियल त्यांना पोस्ट करण्याचं काम आपण सर्वांनी करावं असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी जे काही मराठा बांधव आहे, तुम्ही कधी केव्हापासून इथं आलाय?
आम्ही 27 तारखेपासून आलेलो आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही.
काय भावना आहे?
आज सन्मान्य मनोज दादा जरांगे साहेब यांच्या नियोजनाखाली गेल्या 4 दिवसापासून आझाद मैदान या ठिकाणी मराठा बांधवांना ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज झगडतोय, आंदोलन करतोय. आणि आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीच समाजामध्ये अशी बातमी पसरली की सरकारने दुकानं, टपऱ्या, हॉटेल्स इथले बंद केले तर नागरिकांची प्रचंड गैरसोय झालेली आहे. हा मेसेज आपल्या सकल महाराष्ट्रातले मराठा समाजापर्यंत पोहोचला आणि आज आम्ही इथं प्रत्यक्ष बघतोय तर मराठा समाजाने संपूर्ण महाराष्ट्रातून कुणी चटणी भाकरी असेल, कुणी बिस्किट असेल, चहा असेल, इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ आज गाड्याच्या गाड्या भरून या ठिकाणी पाठवलेले आहेत. एकाही मराठा समाजाची गैरसोय आज होत नाहीये. फक्त MH टाइमच्या माध्यमातून मला सकल मराठा समाजाला हेच सांगायचं आहे, इथून पुढेही जर कोणाला खाद्यपदार्थ पाठवायचे असेल तर ते ड्राय फ्रुट्स पाठवावे की जेणेकरून ते 8-10 दिवस पुरू शकेल. चपात्या, चटणी किंवा जे नाशवंत पदार्थ आहे ते 1-2 दिवसामध्ये नाश पावतात, त्याचा साठा करणे शक्य नाही. म्हणून कृपया यापुढे ड्राय फ्रूट पाठवले तर ते आपल्या नागरिकांना किंवा सकल मराठा समाजाला अतिशय उपयुक्त ठरेल आणि जास्त काळ आंदोलनाला त्या गोष्टीचा पाठिंबा देता येईल.
दादा, कुठून आलाय तू?
परभणी.
काय म्हणणं आहे?
आरक्षण पाहिजे.
कशासाठी पाहिजे
आरक्षण? आमच्या सर्व संविधानिक पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे, बाकी काही गरज नाही आम्हाला. राजकीय आरक्षणाचा हेतू नाही आमचा, कारण आम्हाला शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. मात्र आम्हाला आधारचं आरक्षण नाही, कारण ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, कारण ते बाकीचं आरक्षण भरोशाचं नाही, ते कधी टिकन कधी जाईन हे, कारण आम्ही हे आता संधी आलेली आहे, डबल संधी अशी येणार नाही, त्यामुळे ही शेवटची संधी आहे. म्हणून मराठा बांधवांना सूचित करण्यात येते की कोणीही मुंबईतून हलू नये. जवळ दादांचा आदेश येत नाही तर एकही मराठा बांधवांनी मुंबई सोडून जाऊ नये.
त्या गेंड्याचं सरकार अजूनही झोपलेलं आहे.
आम्ही आता मुंबई सोडणारच नाही. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि ह्या वेळेस फडणवीसला असा धडा शिकवणार की आम्हीच त्याला मतदान देऊन त्या शिखरावर पोहोचवलेलं आहे, तिथून खाली पायापर्यंत आम्हीच वडणार त्याला. ही जात आहे आमची मराठ्याची. यावेळेस आम्ही मुंबई सोडणारच नाही. तिथं लढू या मरू, पण आरक्षण घेऊनच जाऊ.
मराठ्यांचा अंतभक्त हे सरकार.
100% मराठ्यांचा अंतभक्त हे सरकार. खंत एकच वाटती, ज्या दिवशी आम्हाला समजलं, अहिल्यानगरवरून आलोय आम्ही पाठ, ज्या दिवशी समजलं लालबागच्या राजाचं जेवण बंद केलं या सरकारने, आणि तुम्हाला सांगतो अक्षरशः डोळ्यात पाणी आलं आमच्या, ज्यावेळेस आमच्या बांधवांनी व्हिडिओ कॉल केला आम्हाला, एक भाकर साहेब 5 जणांनी तोडून खाल्ली राव, एक भाकर 3 तासात अहिल्यानगरमध्ये, उपनगरामध्ये, नागापूर उपनगरामध्ये 8 टन जेवण गोळा केला आम्ही 3 तासामध्ये, आणि आम्ही 8 तासामध्ये इथं पोहोचलो घेऊन, आणि आज वाटप चालू आहे तिथं अहिल्यानगरच्या वतीने.
गाडी लावलेली आमची.
हे म्हणजे कदापि शक्य आम्हाला कधीच वाटलं नाही लालबागच्या राजाचं जेवण बंद होईल. हे भूतो ना भविष्य घटना झालेली आहे ही. हे सरकार 100% अंतपात आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो, जोपर्यंत जरांगे पाटील जे म्हणणार आम्ही तेच ऐकणार. याच्यावर आम्ही 1000 नाही 1 लाख टक्के याच्यावर ठाम. जरांगे पाटील जोपर्यंत इथं तोपर्यंत आम्ही इथंच.
जो काही चंग आहे संपूर्ण मराठी बांधव या ठिकाणी बांधलेला आहे. जोपर्यंत जरांगे पाटलाचा जो काही आदेश असेल तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, असा निर्धार मराठी बांधवांना केलेला आहे. प्रतिनिधी शुभम स्वामी, Ganesh Awari, MH Marathi, Mumbai. नमस्कार, मी.